नमस्ते, कवलेज किचनमध्ये आज आपण कारली फ्राय करायची आहेत आणि तीसुद्धा कुरकुरीत कारली फ्राय करायची आहेत. तर आता माझ्या कवलेज किचनमध्ये चॅनलमध्ये मी 3 प्रकारची कडू कारली दाखवलेली आहेत. एक भरली कारली दाखवलेली आहेत, कांदा घालून कारली दाखवलेली आहेत, बिन कांद्याची कारली दाखवलेली आहेत. तुम्ही चॅनलवर जाऊन बघा, तुम्हाला आवडतील नक्कीच ही रेसिपी. तर आता ही मी कारली 3 घेतलेली आहेत. आता ही धुवून घेतलेली आहेत कारली आणि आता ती मी कापून घेते. आता तुम्हाला कशी गोल कापायची आहेत, उभी कापायची आहेत, त्या हिशोबाने आपण आता कापायची. आता मी कापून घेते. हे बघा, आता मी चांगली कापून घेते ही. आता यातलं आतलं काढून घ्यायचं आपण आणि काढून घेतलं की आपल्याला कसं उभं पाहिजे, आडवं पाहिजे, त्या हिशोबाने आपण कापायची ही कारली. आता मी ही अशी कापून घेते, एकदम जाड नाही, एकदम पातळ नाही, अशी कापून घेते मी. हे बघा, मी आता ही उभी कारली चिरलेली आहे. आता ही गोलसं आपण चिरू शकतो. आता ह्याच्यामध्ये मी हळद घालते आणि थोडं मीठ घालते आणि हे मिक्स करून आपण ह्याला 5 ते 6 मिनटं मुरत ठेवूया. नाही याचं जे पाणी बिणी काय असेल तर ते निघून जाईल. थोडा कडवटपणा आपल्याला कमी वाटेल त्याचा. हे बघा, आता 5 ते 6 मिनटं झालेली आहेत माझी आणि आता पाणी एवढं आलेलं नाही आहे, पण आपण आता हे पिळून घेऊया. जेवढे येईल तेवढे काढायचं आपण. तसं कारलं हे आपल्याला कडूच पाहिजे असतं. किती तुम्ही हे केलं तरी कडू लागणारच आहे. हे बघा, तुम्ही रेसिपी करून बघा, खरोखर छान कारलं लागतं हे. तसं हप्त्यातून 2दा कारलं हे पोटात गेलंच पाहिजे, पण आपण मुद्दाम करत नाही. हे बघा, एवढं आलं. आता हे मी ह्याच्यामध्ये तिखट मीठ घालून घेते. आता मगाशी मी हळद घातली होती, आता आपण थोडीशी हळद घालूया आणि हा मसाला घालून घेऊया ह्याच्यात पाऊण चमचा. आणि मगाशी मी मीठ घातलं होतं, तरी पण आपण आता हे थोडंसं मीठ घालून घेऊया.
आता ह्यात ही बेसनचं पीठ घालून घेऊया आपण. 1 चमचा, छोटे चमचे आहेत माझे. आणि हे तांदळाचं पीठ घालून घेऊया 1 चमचा मी, आणि थोडंसं घालून घेऊया. आणि आता हे आपण मिक्स करून घेऊया. ही एकदम सोपी आणि सुटसुटीत अशी ही रेसिपी आहे आणि झटकन होणारी आहे. आपल्याला वाटलं बाबा कडू कारलं आपण खाऊया जेवताना, तर पटकन हे होतं आणि छान लागतं एकदम. आता हे बघा कसं कोटिंग याचं चढले तांदळाच्या पिठाचं. तांदळाच्या पिठाने कुरकुरीतपणा येतो जास्त. आता माझं झालेलं आहे, आता आपण तळायला घेऊया. आता मी गॅस पेटवला आहे आणि त्याच्यात कढई ठेवले त्याच्यावर आणि त्याच्यामध्ये तेल टाकले. आता मी तेल बघा किती टाकले ते, जास्त टाकलेलं नाही, कारण 2-3 बॅचमध्ये आपण करायची, कारण मग कडू कारल्याचं तेल उरलं ना तर त्याचा तो कडवटपणा जातोच तेलामध्ये. आणि नेहमी नेहमी आपण कडू कारली करत नाही. आता हे आपण चांगलं फ्राय करून घ्यायचं. मीडियम गॅसवर करायचं चांगलं. हे बघा चांगली तांबूस झालेली आहे आणि मस्त झाली. आता ही मी काढून घेते. आता मी परत दुसरी बॅच टाकून घेते. आणि हे सगळं मीडियम गॅसवरच करायचं आपण. आणि असं उलटा पालथा करत बसायचं. हे बघा आता ही झालेली आहेत माझी. अशी खरपूस करायची चांगली, म्हणजे खाताना असं एकदम मस्त वाटतं आपल्याला आणि कडवटपणा असा लागत नाही जरासुद्धा. आता बाकीची मी सगळी ही टाकून घेते. हे बघा आता माझं हे झालेलं आहे, मी गॅस बंद करते. आणि हे बघा किती कमी तेलामध्ये मी आज कडू कारली केलेली आहेत आणि तेल तेवढंच राहिलेलं आहे. जितकं तुम्ही तेल कमी घालाल ना तेवढं चांगलं. आता हे 4 बॅचेसमध्ये मी केले. आणि हे बघा किती छान एकदम कडू कारली एकदम ताठ होत आहेत, कुरकुरीतपणा. हे बघा छान झाले. हे बघा एकदम सुंदर. आता माझं झालेलं आहे. आता मी सर्व करून घेते. सर्व करून घेते. आज मी तुम्हाला कडू कारली करून दाखवलेली आहे फ्राय करून, आणि ही तीसुद्धा कुरकुरीत अशी. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.